नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी मोठी खुशखबर आली आहे. महिलांनो, तुम्ही लाडकी बहीणचा फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला काळजी वाटली असेल एकतीस ऑगस्टपर्यंत आपला अर्ज मंजूर झाला नाही तर मला जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये मिळणार का? तसेच ज्या महिलांनी काही कारणास्तव अजून फॉर्म भरला नसेल तर मला सुद्धा पुढे अर्ज केल्यानंतर काही दिवसांनी योजनेचा लाभ मिळेल का, असं जर वाटत असेल तर या सर्व महिलांसाठी मोठी खुशखबर आली आहे. सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला आताच लाईक करून चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. अर्थात राज्यातील महिलांना मोठी आनंदाची बातमी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे की ज्या महिलांचे फॉर्म एकतीस ऑगस्टपर्यंत मंजूर झाले नाही तर त्यांना काळजी करण्याची काहीच आवश्यकता नाही. तसेच ज्या महिलांना एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरता आला नाही तर त्यांना पण काळजी करण्याची गरज नाही, कारण या महिलांचे सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज मंजूर झाल्यास किंवा नवीन अर्ज केला तरीसुद्धा त्यांना जुलै महिन्याचे दीड हजार, ऑगस्ट महिन्याचे दीड हजार आणि सप्टेंबर महिन्याचे दीड हजार असे तीन महिन्यांचे साडेचार हजार रुपये मिळतील आणि हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये डी बी टी अंतर्गत थेट जमा केले जातील. तेव्हा महिलांनो काळजी करू नका. सप्टेंबर महिन्यामध्ये तुमचा अर्ज मंजूर झाला किंवा नवीन अर्ज केला तरी तुम्हाला तीन महिन्यांचे पैसे मिळून जातील. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी आलेली ही महत्त्वाची अशी अपडेट होती. अजूनही चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.